Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर याचे आज आहे फोर्टीन्थ ऑफ ऑगस्ट आणि आज येणार आहे मम्मी पप्पा आईबाबांना भेटायला आणि अ, दिवसभरात आज काय रुटीन राहील हे ते सगळं तुम्हाला कळेलच.
बिल्डिंगमध्येच एक जण आहे जे छान केक बनवून देतात आणि रवा केक लास्ट टाइम जेव्हा मी पुण्यावरून अयंगर बेकरीमधनं घेतला होता, तर अ, त्याचीच क्रेविंग होती, तर म्हटलं की चला एक बोलून बघू आणि टेस्ट करून बघू, जर आवडला तर इथल्या इथे माहीत होईल. आणि तसं त्यांचा टेस्ट कुठे आहे, ते राहतात कुठे, पूर्ण डिटेल मी तुमच्यासोबत शेअर करतो. केक का है?
हाय भैया, आ जाओ ना, बैठो। मैं आती ऊपर, मुझे थोड़ा जाना है अभी बाहर।
अच्छा, नहीं, वही वही मेरे वाइफ ने वही बोला.
आपका नाम क्या है? जिया ना?
जियाना. <laughs> चॉकलेट तो वैसे खाती नहीं वो. ठीक है, एक ही रहना दीजिए. हाँ, <laughs> चलो, कितना हो गया भाई?
ठीक ठीक है भैया।
Three fifty. मेरे को गूगल पे का दे दो ना क्यू आर.
हम्म हम्म।
चला, जरा सुंदर केक आहे, आम्ही घरी जाऊन बघू कसा झालेला आहे आणि त्यानंतर नक्की आम्ही डिटेल्स त्यांचे शेअर करू तुमच्यासोबत.
<laughs> हाँ, thank you. मुझे तो मराठी इतना नहीं आती है समझ में, फिर भी थोड़ा आपका देखी मैंने कल ब्लॉग देखी, इसलिए ये पूरा डेट्स में है, इसका फ्लेवर भी पूरा अलग आएगा, मतलब मिठास तो थोड़ा नॉर्मल रहेगा।
<laughs> नहीं, अच्छा अच्छा, ओके ओके,
आप टेस्ट करके फिर बताना।
हाँ, okay, this is the cake.
ये स्कूल अभी दो साल की हुई ना, अभी सेकंड बर्थडे मैं देखी इसको।
हाँ, प्ले, हाँ हाँ, प्ले स्कूल जाती है ना.
हाँ क्या?
हाँ, लिटिल मिलेनियम.
हाँ, ये आपकी स्माइल कहाँ है?
<laughs>
जी।
आज ब्रेकफास्टमध्ये होती इडली. बार जाऊ दे ना.
आता सगळं धुवायला
आणि चटणी आणि हा सुंदर केक, याच्या डिटेल्स मी ऑलरेडी दिलेले आहे. बघू तो कसा आहे टेस्टमध्ये.
देते मी कापून.
Thank you. आणि एक स्पून देऊन द्या मला बस.
Happy birthday to you, happy birthday Ziana. थांब एक सेकंड, एक सेकंड थांब, हे काढू द्या आधी, हे काढून घेऊ आपण. Happy birthday Ziana, happy birthday Ziana. काय खाऊन द्या.
तुला पण देते. साखरेचं आहे, बाबांना द्या ना. हो, ए, साखर नाही ह्याच्यात. नाही, तुला देऊ मी, तुला प्लेटमध्ये देते, ठीक आहे? तुझा माझ्यापासून जाऊन बस.
A few moments later.
तर मम्मी पप्पा आले आईबाबांना भेटायला घरी.
चला तर आज आहे डोसा
डिनरमध्ये.
डिनरमध्ये आणि इथे आहे आलूचं भरीत, बटाट्याचं भरीत. एवढं आपल्याला खायचं.
हो, भरपूर आहे.
कसा झाला का डोसा? छान झाला. चलो, तो हम अभी स्टार्ट करते हैं हमारा. करायचा
बनवू दे पटापट पटापट.
तीन चार होऊ दे, मग स्टार्ट करू.
हां, मग स्टार्ट करू. इकडे बनत राहतात तोपर्यंत.
Okay.
The next day.
Yes, सगळ्यांना इंडिपेंडंट डे डेच्या खूप खूप शुभेच्छा. अं, स्वतंत्र होऊन भरपूर वर्ष झाले आणि तेच फ्रीडम प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहे. जसं सैनिकांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं, तसंच तुम्ही सुद्धा आपल्या बायकांना स्वातंत्र्य द्या, थोडे कामे वाटून. चला तर मग आता दीपाली आणि झियाना खाली जात आहे, घरचे काही कामं आहे ते आईसोबत मी कंप्लीट करतो आणि जे काही पुढे क्षण राहील ते झे दीपाली नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.
ठीक आहे, मी तुझा फोटो काढतो. किती चिमणी छान दिसली पाहिजे तू.
चलो,
Happy Independence Day.
Happy Independence Day, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Independence Day.
मराठी ब्लॉगर आहे. काढला फोटो? हा, जा, लढाई लढून या तुम्ही, जा. वर राहते तेवीसव्या माळ्यावर, सांगितलं. तो अक्षय पाच वाजताच गेला, तो त्याचं तिकडे फ्लॅग होस्टिंग राहते.
मागच्या वेळी मार्केटला तूच होऊन गेली होती.
हो.
ते बांधून होतं म्हणून ओळखायला
ओळखलं नाही. हा, करेक्ट.
बाय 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 कर ना.
सगळे टिफिन फिनिश करशील हा.
इथं जेवायलाच चालली प्रणव, मला नाही, बॅग वगैरे.
जेवण वगैरे नाही आहे? अच्छा, बॅग बॅग. अच्छा, मला वाटलं प्रगती जेवण करायला चालली.
मी म्हटलं आता हँडबॅग नाही शोभत हातात.
<laughs>
चांगलं का बेटा? चालू आहे फ्लॅग होस्टिंगसाठी. सोसायटीमधले फर्स्ट इव्हेंट्स आहेत सगळे, तर बघू किती किती वर्ष आम्ही एवढी एक्साइटमेंट राहते बघ.
खरंच खरंच बघावेच लागेल आता. येऊ का तिकडे आम्ही?
छान दिसत आहे तुम्ही दोघी, मस्त घेतलं.
छान दिसताय, फोटो काढून घ्या आमची. Good morning. Good morning.
सोसायटीमध्ये स्कूल आहे, तर तिथे सुद्धा इव्हेंट सुरू आहेत आणि सगळे असे युनिफॉर्म घालून आहेत एकदम प्रॉपर. म्हणजे जे एफ एम टीम आहे आमची ती सुद्धा युनिफॉर्ममध्ये आहे प्रॉपर. सो खरंच खूप छान वाटत आहे. हे बाई, स्कूल मधलं आहे सगळं.
स्कूलचे पॅरेंट्स आहेत का?
कोणीच नाही.
कोणी ग फ्लॅग तुला?
काय माहिती, अभिजित असेल. नाही, तो तर नाही.
हा, आता नाही यायला पाहिजे.
नाही माहिती.
मी सगळ्यांना विनंती करते की त्यांनी स्थान ग्रहण करावं.
आहे स्टँड नाही, पण
मेरे प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान. तू ही मेरी आरज़ू, तू ही मेरी आबरू, तू ही मेरी जान. वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान.
त्यांना ठेवून आली घरी आणि आता मी जाऊन तिथे एन्जॉय करेल, because यांना हातात होती त्याच्यामुळे काहीच होत नव्हतं. ती पण थोडी क्रँकी झालेली आहे. तिला खाऊ पिऊ घातलं आणि प्रणव मी मला खाली शोधतोय.
A few moments later.
कोण आली?
हा,
अरे अरे अरे.
चला तर इथे प्रिपरेशन चालू आहे. खराब आहे.
चिची आली पण तिचं बघ आधी.
चला तर दीपाली आणि झियाना इंडिपेंडन्स डे खालून सेलिब्रेट करून आले. फ्लॅग होस्टिंगसुद्धा झाली. तर at the end of this vlog काही इमेजेस तुम्हाला पाहायला मिळेल. तरीच आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी, आफ्टरनूनचा लंच आणि त्यानंतर आम्ही जाऊ कुठेतरी बाहेर. दीपाली, झियाना आणि मी. बाबा आणि आई घरी आराम करतील. मग पुढचा प्लॅन आमचा काय बनतो, आम्ही कुठे जातो, काय करतो हे नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. जेवणामध्ये आहे वांग्याची भाजी.
आणि बाबांना
हे काय बनवत आहे इकडे? अच्छा, मेथीची भाजी बनवत आहे.
बाबांसाठी
इकडे चालू आहे वांगी. Too much active Deepali, fast and furious <laughs> and I really proud of you. अरे, इतकी फास्ट अँड फ्युरियस आहे, पटापट सगळं करते.
सगळ्याच मुली करतात.
ह्या स्पीड, ही स्पीड नाही बघितली मी.
तर तुम्ही बघितली. प्रत्येक मुली करतात आपल्या घरी.
म्हणजे माझ्या बायकोला आला नसताना स्वयंपाक, म्हणजे तुला आला नसताना स्वयंपाक, तर मी बाईच लावली असती.
मग काय बाई लावली असती? ऑब्व्हियसली.
मग अशा किती जणी आहेत ज्यांना स्वयंपाकच नाही येत बनवतात, मग बाईच ना, बाई थोडी करते इतक्या स्पीडने. <laughs> But you are not my बाई. <laughs>
नाही नाही, बाई म्हटलं तरी चालेल. काय काय
नाही, बायको आहे. ती चव बाईच्या हातात असते, तुझ्या हातात. जी चव तुझ्या हातात आहे, बाईच्या हातामध्ये नाही आहे. चला, तर तिथे बनत आहे बाबांची भाजी. झालं ना कधी या ना.
काही क्लिक पण.
अरे हा, जम्प मारली, जम्प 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 जम्प
चला चला, स्ट्रॉंग आहे जिना, स्ट्रॉंग आहे बाबू. ये मग ये शोन
जम्प मारली, जम्प
हा, ये ये, उठ.
ये.
जम्प मारली तिने.
आणि जियाना पडली इथे जोरात.
Bye bye
घे, मी पकडू का तुला? हा, ये ये.
bye bye. जाता जाता बाय बाय. किती क्यूट आहे.
किती वेळा केला बाय.
चला, मायनस,
या
let's go.
या या या.
सकाळी मला हिने एवढं पागल केलं की मला काही शूटच करता नाही आलं हिच्यामुळे. आणि गरम पण खूप होत होतं ना बाहेर.
हा,
चला, आम्ही जातोय बाहेर. बाहेर कुठे हे माहिती नाही, फक्त आम्हाला फिफ्टीन ऑगस्टला थोडं बाहेर जायचं असतं. आणि येस, चला आधी गाडीमध्ये बसू, मग पुढचं बोलू.
चला. जियाना, कशी पडली तू? कसं वाटलं म्हणा तुम्हाला मला पडताना बघून? कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा म्हणा.
तू ऑर्डर नाही लागलं का?
लावलं.
वाटतच नाही. <laughs> हाय हाय बोलते. हं? तर येस, चला बाहेर तर खरंच खूप छान वेदर आहे आणि सगळे लोक बाहेर आहेत because एवढं ट्रॅफिक आहे बाहेर, खूप ट्रॅफिक लागले आम्हाला. इथून आमच्या घरापासून बेससवरला जायलाच आम्हाला खूप वेळ लागतो. पाच मिनिटात, दोन मिनिटाचा रस्ता आहे, पण आम्हाला टेन टू फिफ्टीन मिनिट्स तर लागतातच. तर एनिवेज, <laughs> तर येस, आईबाबा घरी आहेत, आईबाबा जेवण करत आहे. आमचं जेवण झालेलं आहे, आम्ही निघालो बाहेर. आईबाबा येऊ शकत नाही because बाबांची जस्ट सर्जरी झाली असल्या अ, अ, झाली आहे म्हणून, आणि आई बाबांना सोडत नाही. <laughs>
आणि दुपारी असतो त्यांचा आरामाचा वेळ.
आरामाचा वेळ. हा, तर येस, आणि आज मे बी आईबाबा दोघंही अ, घरी परत जाणार आहे. ते राहणार होते पण अ, घरी गणपती असतो आणि बरेच फेस्टिवल्स आता लाईंड अप आहे इथून, तर मग त्यांचं घर टेन डेजपासून बंद आहे, तर त्यांना ते सगळं आवरायचं आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर मे बी हे सगळं झाल्यानंतर तर ते आणखी परत येतीलच, पण आता त्यांना ग- जायचं जाणं गरजेचं आहे because कसं आहे ना, ते लहानपणापासून ते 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 सगळं काही करत आहे.
ते परत परत
एक दिवस पण ते सगळ्या गोष्टी झाल्या नाही तर त्यांना कसं तरी वाटतं, हे आम्ही समजू शकतो. म्हणून मग आज ते जात आहे आणि आम्ही येत जात राहूच त्यांच्याकडे पण आणि ते पण. है ना जेना मायाबा जात आहे बेटा आज घरी. हो, आबा आबाच्या घरी जात आहे ते बेसाला. हो,
पाळणा आहे ना तिथे,
जियाना खूप मिस करते ते घर. तिला ते घर म्हणजे असं आहे की कम्फर्ट आहे तिचं ते. बॉल बॉल पण आहे, हा बॉल पण आहे तिथे.
ball, cycle, Johnny Johnny.
<laughs> तू पण जाते का माई आबा बरोबर? जाते. हे पार्सल तर रेडीच राहते एव्हरी टाइम, हा ना प्रणव? All time.
Yes, बरं होऊ दे आणि मग जाशील, ठीक आहे?
हा,
मग स्टेला जाशील, मग आम्ही पण कुठेतरी जाऊन येऊ.
<laughs> याच अजून आहेच वाटते अजून.
<laughs> चला तर आम्ही नंदनवन एरियामध्ये पोहोचलेलो आहे. प्लॅन होता मॉलला जायचा, बट थोडं काही खाऊन घेऊ, म्हणजे जबरदस्ती खायचं नाही, बट एक छान छान ठिकाणी बसायचं आहे, बोलायचं आहे, एक टाइम चांगला स्पेंड करायचा आहे, तर त्यामुळे आम्ही आलेलो, कारण जेवण आमचं झालेलं आहे तसं.
जबरदस्ती खायचं नाही.
है ना जिया ना? जेवली ना? हो ठीक. चला तर दीपाली सर्च करत आहे कॅफेज, तर जो कुठला
एल्बर्टो जायचं होतं. माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं होतं की एल्बर्टो, आणि आम्ही तीनदा आलो आणि तिन्हीदा कॅफे बंद आहे ते. आता आलो, आजही बंद आहे ते. बघू.
बघू आता कुठलं मिळते. तर जियाना दोन मिनिट थांब.
यमी यमी, चल चल डॅडी चल.
चला तर आम्ही कॅफेमध्ये पोहोचलेलो आहे आणि तो कॅफे आहे क्लासमेट कॅफे, जो अक्षयने मला सजेस्ट केला होता आणि त्याने म्हटलं होतं की तू जा आणि इथे व्हिजिट कर, let's see तो कसा आहे, कशी टेस्ट आहे, इटालियन फूड चांगला आहे तिथलं, असे रिव्ह्यूजमध्ये लिहिलेलं होतं. तर बघूया. चला बेटा, झाडा झुडपातून निघालेले आहे दोघी.
पुढे बसतो.
हॅलो.
हा जे ना हाय कर बाळा.
जियाना किती आहे चला दोघंच आहे.
फैमिली है ना, हाँ अभी के लिए बैठ जाइए, अगर कोई रश आता है तो आप शिफ्ट हो जाके बाद में
तू पहिले शिफ्ट करा ना.
वो वहाँ पे जाएंगे,
अच्छा हा
वहाँ पे बैठ जाइए.
चालेल चालेल.
चला तर ॲम्बियन्स खरंच सुंदर आहे. चला तर हे गेलेले आहे फोटोज काढायला. मेक्सिकन.
मेक्सिकन.
चला तर आम्ही ऑर्डर केलेला आहे मेक्सिकन सिझलर. तर बघूया तर टेस्ट कशी यायची. जियाना तुझ्यासाठी नाही आहे.
हे हिला देऊ शकतो का राईस? काढ ना प्लीज. हे कट, याच्यात काढ ना थोडा राईस.
चला हे इतकं असं खाल्लं दीपालीने बघा. चला झालेलं आहे आमचं खाऊन. आता आम्ही जाऊ मॉलकडे. काही आवडलं तर नक्की घेऊ, नाहीतर मॉलमध्ये जे काही डेकोरेशन आहे ते सगळं पाहून घरी.
हळू. येस, तर आम्ही गेलो होतो क्लासमेट कॅफेमध्ये आणि वाईब खूप छान आहे.
ये ना ताप.
इवन टेस्ट इतकंच छान आहे की अं, म्हणजे ह्या एरियामध्ये असं टेस्ट भेटणं, it's cherry on the cake. <laughs>
And thank you Akshay for this wonderful suggestion. <laughs> तू सांगितलं आणि आम्ही व्हिजिट केला.
हा.
चल.
अच्छा, अक्षयने सांगितलं होतं का?
हा अक्षय.
चला तर येस, आता जाऊ मॉलमध्ये, because यांचं सूर्य मॉल मॉल, तर मग मॉलमध्येच यांना घेऊन जाऊ आणि मग थोड्या वेळानंतर घरी जाऊ. चलायचं का? ओ मॅडम ओय. आणि जियाने इतकं सुंदर कॉपरेट करतं ना की आम्हाला त्रास नाही देत, म्हणून मग आम्हाला तुला आणायची इच्छा होते. हा प्रणव, otherwise
हो, really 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 good girl आहे तू.
really really good girl आहे तू. वा वा डॅडी वा.
I love you. डॅडीला किसी देऊन दे. डॅडी छान ठिकाणी घेऊन गेला.
किती खाना खाणार आहे? आताच खाना खाल्ला ना, आता परत कोणता खाना?
जे ना जे ना डॅडीला पप्पी दे.
फ्लँकी
प्रेस बीस काही नाही आता.
नाही.
आता मॉलमध्ये चल जायचं.
चला, आता खूप खाल्ल्यावर तेवढं बंद करावं लागेल ना तिथे फिरायला.
आणि हा, ए पण आता खायची इच्छा नाही होत रे असं काही.
नाही नाही, जास्त नाही.
हं?
आपला कोटा खूप कमी झाला आता.
हो खरंच.
चला, युटर्न घेऊ.
नाही, युटर्न का? इकडनं चल ना, पुढून इकडनं जाऊ.
ही माझी गुगल मॅप आहे, ही सगळं सांगते मला.
स्पेशली नंदनवन एरियातली मला गल्ल्या गल्ल्या माहिती आहे.
नाही नाही, तरी भरपूर माहिती आहे तुला. इतवारी महाल माहिती आहे, त्यानंतर तिकडे रामदासपेठ, धरमपेठ.
हा हा हा. हम्म. पण असे कॅफेज ना प्रणव आपल्या मनीषनगर साईडला पण आलेच पाहिजे आता.
नाही, तिथे थोडे ब्लॉक छोटे आहे, त्याच्यामुळे तिथे थोडे इश्यू आहे.
हं? हम्म. इकडे खरंच. पण जेव्हा आम्ही इथे राहायचो ना आधी, लग्नाच्या म्हणजे आधी, तेव्हा इथे काहीच नव्हतं प्रणव. आम्हाला सगळ्या गोष्टींसाठी धरमपेठला जावं लागत होतं.
नाही, छान डेव्हलप झालंय.
आणि आता सगळं इथे फाईव्ह मिनिटच्या डिस्टन्सवर इतके कॅफेज आणि इतकं सगळं काही आहे. छान आहे, पण नागपूर खूप छान डेव्हलप होत आहे आता. आणि वेदर असं झालंय की पाऊस येईल. Let's see, बघू. कुठे काय आहे? काय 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 आहे जिया ना? कुठे आलो आपण? हा, मॉल. मॉल बघितल्याबरोबर मला इथे जायचंय. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, जियाना ऐकत होती.